भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ
सकल ओबीसी समाज बारामती यांच्या वतीने निषेध आंदोलन.
साहेब तुम आगे बढ़ो.
माननीय आमदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या नेमणूक न झाल्याबद्दल सकल ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन या ठिकाणी होत आहे.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी का बुलंद आवाज ओबीसी का बुलंद आवाज ओबीसी का बुलंद आवाज ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा.
हेतू आणि उद्देश असा आहे की आता दोन दिवसापूर्वी महायुती सरकारचं जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि शेवटच्या क्षणी आज या देशाचे ओबीसीचे मशिया आणि आमच्या ओबीसीचे हृदयस्थान आणि ओबीसीसाठी अखंड गेली
एकीकडे भाजपने माणचे आमदार जयकुमार गोरे यांना मंत्रिपद देऊन मानाचं पान दिलं, मग छगन भुजबळांना छगन भुजबळांना का डावललं जातं अशी भावना माळी समाजामध्ये आहे आणि ओबीसी समाजामध्ये आहे. ओबीसींच्या मतावर महायुतीचं सरकार आलेलं आहे, हे सरकार विसरत आहे असा आरोप देखील या नेत्यांनी यावेळी केला. मात्र छगन भुजबळासारख्या ज्येष्ठ नेत्यांना डावलण्याचं कारण काय हा संताप मात्र या ओबीसी नेत्यांच्या चेहऱ्यावर जाणवत होता. आज बारामतीमध्ये सहयोगासमोर केलेलं त्यांनी हे आंदोलन निषेध मोर्चा आणि धरणे आंदोलन होतं.